नमस्कार मित्रांनो, Art of Kushalमध्ये आपलं स्वागत आहे. आज आज म्हणजे चार जून दोन हजार चोवीस हा इलेक्शन रिझल्टचा दिवस होता आणि या ठिकाणी बघता तुम्ही मार्केटमध्ये काय झालं मित्रांनो, तीन जूनला जे आहे मार्केटमध्ये एकदम जबरदस्त एक अपसाईड स्पाईक आला आणि मार्केट काय झालं, एक अपसाईडला मुवमेंट इथे दिलेला आहे. आपण चार्टवरती देखील बघूया. आणि आज काय झालं, चार जूनला मार्केट इथे बघताय तुम्ही banknifty जवळपास मित्रांनो या ठिकाणी नऊ पर्सेंटेज या ठिकाणी आज क्रॅश झालेले आहे, म्हणजे जवळपास चार हजारच्या वरती इथे क्रॅश आज झालेला आहे मार्केट. बघताय तुम्ही nifty जवळपास तेराशेच्या वरती क्रॅश झालेला आहे. जर लाईव्ह मार्केटमध्ये जर आपण बघितलं असेल तर हे जवळपास आठ पर्सेंटेजच्या जवळपास हे मार्केट इथे क्रॅश झालेलं होतं. पूर्णच्या पूर्ण इंडेक्स जर इथे आपण बघितलं मित्रांनो, पूर्णच्या पूर्ण इंडेक्स तुम्ही बघू शकता इथे प्रत्येक इंडेक्स हा इथे जो आहे एक हजार पॉईंटच्या वरती मित्रांनो इथे जो आहे ड्रॉप या ठिकाणी झालेला आहे. आता याच्यामध्ये काय असतं की या ठिकाणी रिटेल जे ट्रेडर आहेत त्यांना इथे ट्रॅप करण्यात आलेलं आहे. तर ते कशा पद्धतीने, तर इथे आपण आता banknifty आणि nifty चे हे दोन चार्ट बघूया. आता तीन जूनला काय झालं मित्रांनो, या ठिकाणी तीन जूनचा जर आपण विचार केला तर मार्केट काय झालं, एकदम खूप मोठं गॅप अप ओपन या ठिकाणी झालं, जे की जवळपास दीड हजार पॉईंट मार्केट हे या ठिकाणी गॅप अप ओपन झालं. आणि त्याच्यानंतर बघता तुम्ही मार्केट मित्रांनो या ठिकाणी साईडवेज झालेलं होतं. फुल स्क्रीन करूया जेणेकरून आपल्याला समजेल की जेव्हा जेव्हा अशा पद्धतीच्या मोठ्या इव्हेंट असतात तेव्हा आपल्याला काय करायचं असतं, तेव्हा इथे आपल्याला थोडंसं मित्रांनो सावधगिरीने इथे काम करायचं असतं. आता हे जे आपण इंडिकेटर लावले ते पूर्ण इथे बंद करूया. तुम्ही देखील मित्रांनो हे अशा पद्धतीने काही इंडिकेटर यूज करून कन्फर्मेशन घेऊन मार्केटमध्ये इथे ट्रेड या ठिकाणी करू शकता. आता इथे जर आपण विचार केला या ठिकाणी जो चार्ट आहे आपल्यासमोर इथे पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आपण करूया आणि समजून घेऊया की मार्केट कशा पद्धतीने इथे रिटेल ट्रेडरला ट्रॅप केलेला आहे. आणि जे मोठे मोठे मासे होते त्यांनी काय केलेलं आहे, इथे रिटेल ट्रेडरला ट्रॅप केलं आणि त्यांनी त्यांचा प्रॉफिट बुक करून इथनं मार्केटमधून ते बाहेर इथे निघालेले आहेत. इथे काय झालं मित्रांनो, दोन जूनला बघताय तुम्ही मार्केट काय झालं या ठिकाणी जे आहे साईडवेज या ठिकाणी मार्केट राहिलं आणि तीन जूनला अशा पद्धतीची एक जबरदस्त स्पाईक या ठिकाणी भेटली मित्रांनो, जी की स्पाईक तुम्ही बघू शकता, जे की जवळपास इथे जर आपण विचार केला तर हे जवळपास अठराशे पॉईंटची ही स्पाईक आहे मित्रांनो. तर हे मार्केट गॅप अप ओपन झालं या ठिकाणी आणि बऱ्याच लोकांनी इथे असं वाटलं की रिटेल ट्रेडरला अशा पद्धतीचं मित्रांनो मार्केटने दाखवलं की इथे गॅप अप ओपन झालेलं आहे या ठिकाणी, जे की आता सध्या सरकार सुरू आहे ते सरकार येऊ शकतं आणि मार्केट इथनं अगेन एक वरती जाऊ शकतं. ह्या होपमध्ये इथे बरेच रिटेल ट्रेडर इथे अगेन काय केलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी इथे मिस केलं त्यांनी त्यांनी इथे कॉल या ठिकाणी बाय करून ठेवलेले होते. आता ज्यांनी ज्यांनी इथे कॉल बाय करून ठेवले होते मार्केट काय झालं या ठिकाणी आज गॅप डाऊन ओपन झाली या ठिकाणी आणि ज्यांचे ज्यांचे इथे कॉल होते ते पूर्णच्या पूर्ण कॅपिटल त्यांचं या ठिकाणी झिरो झालेलं आहे. आता ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी मित्रांनो सी ई पण घेऊन ठेवला असेल, ठीक आहे, ओव्हरनाईटमध्ये, आणि पी ई पण घेऊन ठेवला असेल ते या ठिकाणी थोडेसे सेफ साईड इथे राहिलेले आहेत, कारण इथे कॉलमध्ये जरी लॉस झाला तर इथे पुटमध्ये त्यांचं या ठिकाणी प्रॉफिट या ठिकाणी झालेलं आहे.
तर हे अशा पद्धतीने जे आहे काय केलेलं आहे मार्केटने या ठिकाणी रिटेल ट्रेडरला इथे ट्रॅप केलेला आहे. आणि बघता तुम्ही एकदम जबरदस्त या ठिकाणी शार्प सेलिंग आलेले मित्रांनो. तुम्ही जर इंडेक्स आणि त्याचबरोबर काही स्टॉक जर या ठिकाणी बघितले असेल तर पूर्णच पूर्ण स्टॉकमध्ये या ठिकाणी काय झालेलं आहे, एकदम निगेटिव्हनेस इथे आलेला आहे. आणि आता nifty आणि bankniftyचा इथे आपण चार्ट बघूया. तुम्ही बघताय की मित्रांनो जे की तीन तारखेची ही कॅन्डल, आता एका दिवसाच्या टाइम फ्रेमवरती जर आपण इथे विचार केला मार्केटचा, एका दिवसाच्या टाइम फ्रेमवरती जर आपण बघितलं इथे तर एकदम कॅन्डल इथे आपल्याला काय सांगते, एकदम बुलिश कॅन्डल इथे तयार झालेली आहे. हे बुलिश कॅन्डल सांगते की इथे आपण अजूनही मार्केट इथे एक पुशअप होऊ शकतो. पण इथे काय झालं, मार्केटने इथे ट्रॅप केलेला आहे आणि जवळपास एक चार हजार पॉईंट या ठिकाणी मार्केट क्रॅश या ठिकाणी झालेला आहे. तर आता उद्या आपण काय करू शकतो, उद्या देखील या ठिकाणी आपल्याला थोडंसं सेफ साईड ट्रेड इथे प्लॅन करायचा आहे. त्यासाठी इथे काय करायचं आहे, या ठिकाणी आपण काय करूया, अगोदर या ठिकाणी जे एक महत्त्वाची ट्रेड लाईन इथे आपण ड्रॉ करून घेऊया. या ठिकाणी जेव्हा जेव्हा अशा पद्धतीचे मोठे इव्हेंट असतात तेव्हा इथे मार्केट काय करतं मित्रांनो, ज्या लेवल आहेत ना त्या लेवल या ठिकाणी रिस्पेक्ट या ठिकाणी करत नाही. तर आता ही जी आहे आपण या ठिकाणी हा एक पॉईंट जोडलेला आहे आणि या ठिकाणी आजचा एक पॉईंट इथे जोडलेला आहे. ह्या ट्रेड लाईनच्या खाली मार्केट ट्रेड करत असेल मित्रांनो कमीत कमी पंधरा मिनिटं तर इथे आपण डाऊन साईडला ट्रेडचा इथे प्लॅन करू शकतो. आणि आपलं जे टार्गेट आहे या ठिकाणी बघताय तुम्ही, हे आपले टार्गेट या ठिकाणी राहणार आहे, जे की जवळपास बघताय तुम्ही चव्वेचाळीस हजार चारशे पर्यंत या ठिकाणी मार्केट हे डाऊन साईडला येताना आपण इथे बघू शकतो. तर त्याचबरोबर आता इंडिकेटर देखील आपण कन्फर्मेशन घेऊया. इथे टू हंड्रेड ई एम एच्या खाली जेव्हा मार्केट इथे सस्टेन होईल तेव्हा इथे आपण एक पुटसाठी इथे प्लॅन करायचा आणि आपली एंट्री जी आहे मित्रांनो नऊ आणि पंधरा ई एम एच्या वरती या ठिकाणी आपली या ठिकाणी डाऊन साईडला एंट्री या ठिकाणी आपल्याला करायची आहे. आता आपण काय करूया की nifty चा चार्ट बघूया की nifty कशा पद्धतीने इथे या ठिकाणी आपण प्लॅन करू शकतो, कारण या ठिकाणी अजूनही इव्हेंटची जी मुवमेंट आहे ते अजून संपलेली नाही. तर त्या हिशोबाने आपल्याला थोडंसं ट्रेडिंग हे व्यवस्थितपणे करायचं आहे. आता या ठिकाणी डाऊन साईडला जर या ठिकाणी हे तुम्ही बघताय, हे जी ब्लू लाईन दिसते हे two hundred E M A आहे मित्रांनो. ह्याच्या खाली जर कमीत कमी पंधरा मिनिटे जरी या ठिकाणी nifty सस्टेन झाली, विकनेस तर इथे दाखवला, तर इथे आपण छोटासा स्टॉप लॉस ई एम एच्या वरती क्लोजिंग हे घेऊन आपण डाऊन साईडला या ठिकाणी एक छानपैकी प्रॉफिट अगेन इथे बुक करू शकतो. कारण या ठिकाणी काय होणार की मार्केट या ठिकाणी आता इथे दाखवले की मी खाली पडत आहे, खाली पडत आहे, उद्या मार्केट हे गॅप अप ओपन होणार आणि ते अगेन या ठिकाणी ट्रॅप करू शकतो. तर आपल्याला वेट करायचा, सेटअपवरतीच आपल्याला इथे ट्रेडचा प्लॅन इथे करायचा असतो. आता या ठिकाणी आर बी आयची पॉलिसी पण येणार आहे, तर त्या हिशोबाने आपल्याला थोडंसं सांभाळून या ठिकाणी ट्रेडिंगचा इथे प्लॅन आपण करू शकतो. आता nifty मध्ये देखील बघितलं तर इथे एकदम आपल्याला इंडिकेटर इथे दिसत आहे की टू हंड्रेड ई एम एच्या खाली जेव्हा या ठिकाणी nifty जाईल तेव्हाच इथे आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी डाऊन साईडला पुटमध्ये इथे आपल्याला प्लॅन इथे करायचा आहे.
तर मित्रांनो, हे अशा पद्धतीने तुम्ही ही चार्ट ॲनालिसिस करावा व्यवस्थितपणे आणि जेव्हा जेव्हा इव्हेंट असते तेव्हा तेव्हा आपण जे कॅपिटल आहे आपलं ते थोडंसं सेव्ह करायचं आणि एकदम प्रॉपर सेटअपवरती मित्रांनो या ठिकाणी काम करायचा. पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती बघताय तुम्ही कशा पद्धतीने एकदम जबरदस्त एकदम बेरिश कॅन्डलने इथे काय झालं, जो की two hundred E M A आहे त्याचे ते ब्रेकडाऊन झाला, मार्केट अगेन रिटेस्टला गेला आणि बघताय तुम्ही इथनं एक जबरदस्त एक डाऊनफॉल आला, जो की जवळपास बाकी जे एकवीस हजार जे पाचशेची लेवल आहे इथपर्यंत एक जबरदस्त या ठिकाणी डाऊनफॉल आलेला आहे. पहिले टार्गेट हे या ठिकाणी बावीस हजारची ही लेवल होती आणि दुसरेही टार्गेट या ठिकाणी डाऊन साईडला nifty मध्ये भेटलेला आहे. तर अशा पद्धतीने ॲनालिसिस केल्याशिवाय मित्रांनो आपल्याला जे आहेत लेवल समजणार नाही की आपण कुठे ट्रेड घ्यायला पाहिजे, कुठे बाहेर निघायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला इथे ट्रेड या ठिकाणी घ्यावा लागतो. आजचं काय झालं की आज एकदम मार्केट खूप जबरदस्त या ठिकाणी बघता तुम्ही व्हॉलेटिलिटी मार्केटमध्ये होती, त्यामुळे या ठिकाणी मित्रांनो मी फक्त एकच ट्रेड या ठिकाणी केलेला आहे. तर इथे ऑर्डर जर आपण मध्ये गेलं तर तुम्ही बघू शकता मी दोन लॉट या ठिकाणी घेतले होते आणि हा ट्रेड एकदम खूप जवळपास मित्रांनो एक तीनशे पॉईंट या ठिकाणी ह्या अपसाईडला गेला होता पुट, पण या ठिकाणी आपण काय केलं या ठिकाणी छोटंसं प्रॉफिट घेऊन इथनं आपण बाहेर या ठिकाणी निघलेलो आहोत. एकदम स्कॅल्पिंग केलेली आहे. बघता तुम्ही अकरा वाजून किती अठरा या ठिकाणी सेकंदाला हा ट्रेड घेतला आणि जे की जवळपास बघताय तुम्ही आपण कधी केलेलं आहे हे कॅन्सल केलेलं ऑर्डर आहेत मित्रांनो. ह्या बघताय तुम्ही इथे कॅन्सल कॅन्सल फक्त एकच ऑर्डर या ठिकाणी सक्सेसफुल झालेली आहे. अकरा छप्पन आणि सत्तावन्नला इथे आपण बाहेर निघालेला आहोत. ह्याच्यामध्ये आपला प्रॉफिट जो झालेला आहे जवळपास तेराशे रुपयाचा प्रॉफिट या ठिकाणी आपण केले. चारशे पाचला आपण इथे एंट्री केली होती आणि चारशे बत्तीसला इथे आपण बाहेर निघालेलो आहोत. बघता तुम्ही नंतर हे मार्केट काय झाले तर प्रीमियम हे कमी झालेले आहे. एकच ट्रेड केला आज कारण मार्केटमध्ये खूप व्हॉलेटिलिटी होती आणि या ठिकाणी अशा मार्केटमध्ये ट्रेड करणं थोडंसं अवघड आहे मित्रांनो, कारण या ठिकाणी एका कॅन्डलमध्ये प्रीमियम हा जवळपास शंभर पॉईंट या ठिकाणी वाढत होता आणि शंभर पॉईंट या ठिकाणी कमी होत होता. आता बघता तुम्ही एकवीस नऊशेचा पुट आहे, ह्याचा जर आपण इथे चार्ट ओपन केला, ह्याला आपण क्लिक करून काय करूया, ह्याचा जो आहे चार्ट इथे आपण ओपन करूया, जेणेकरून तुम्हाला मी दाखवू शकतो की कशा पद्धतीने या ठिकाणी मार्केट हे या ठिकाणी ट्रॅप करत होतं आणि कशा पद्धतीने जे आहे मार्केटमध्ये स्पाईक येत होत्या आणि या ठिकाणी कशा पद्धतीने जे रिटेल ट्रेडर आहेत या ठिकाणी ट्रॅप होत होते ते इथे मी तुम्हाला दाखवायचा इथे प्रयत्न करतो. आता आपण काय करूया, हा जो चार्ट आहे ट्रेडिंग व्ह्यूला इथे क्लिक करूया आणि हा चार्ट इथे ओपन करूया, जेणेकरून आपण जो की इथे प्राईसचा चार्ट आपण इथे ओपन करूया, जेणेकरून आपल्याला समजेल की कशा पद्धतीने मार्केट या ठिकाणी फुल स्क्रीनला आपण क्लिक करून इथे बघूया. आता इथे जर हा एकवीस नऊशेचा जो पुट आहे त्याच्यामध्ये मी काम केलेलं होतं आणि हा पुटमध्ये जर बघितलं मित्रांनो तुम्ही बघू शकता की अगेन आपण टाइम फ्रेम इथे पाच मिनिटाची करूया या ठिकाणी बघताय तुम्ही कशा पद्धतीने मार्केटमध्ये या ठिकाणी जे आहे एक अपसाईड मुवमेंट या ठिकाणी गेलेली आहे, डाऊनसाईड मुवमेंट आलेली आहे. माझी एंट्री जी आहे मित्रांनो बघताय तुम्ही, जे की जवळपास ही लेवल होती, ह्या लेवलच्या इथे ब्रेकआउटवरती या ठिकाणी एंट्री होती आणि एक मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती मी या ठिकाणी एंट्री केलेली होती. आता एक मिनिटाच्या टाईम फ्रेम देखील आपण ओपन करूया, जेणेकरून तुम्हाला समजेल की एंट्री जी आहे आपली कुठे पडणार होती आणि कशा पद्धतीने मार्केटमध्ये एक डाऊन साईडला एक मुवमेंट या ठिकाणी आलेली आहे. बघता तुम्ही ह्या अशा पद्धतीने मार्केट मित्रांनो बघता तुम्ही या ठिकाणी माझी जी आहे इथे इथे कुठेतरी एंट्री या ठिकाणी पडलेली होती इथे, आणि इथे मी एकाच कॅन्डलमध्ये जवळपास एक ते दीड कॅन्डलमध्ये इथे प्रॉफिट बुक केला आणि इथे बाहेर निघालेला आहे. कारण मार्केटमध्ये मित्रांनो कॅन्डल खूप जबरदस्त या ठिकाणी तयार होत होत्या. बघताय तुम्ही या ठिकाणी एक एक कॅन्डल जे आहे मित्रांनो कमीत कमी एक पन्नास पन्नास पॉईंट या ठिकाणी कॅन्डल तयार झालेले आहे. आणि रिव्हर्स जर झालं तर बघताय तुम्ही इथे अंदाज घेऊ शकता तुम्ही की रिव्हर्स हे किती पॉईंटची कॅन्डल आहे. तर ही जी कॅन्डल आहे मित्रांनो जवळपास दोनशे साठ पॉईंटची एकाच कॅन्डलने इथे रिव्हर्स या ठिकाणी मारलेला आहे. आणि वरती ज्या जाणाऱ्या कॅन्डल आहेत त्या कॅन्डलचा जर तुम्ही इथे विचार केला तर छोटे छोटे कॅन्डलचा जर इथे आपण विचार केला मित्रांनो तर जे की जवळपास पन्नास सत्तर चाळीस पॉईंटचे या ठिकाणी कॅन्डल तयार झालेले आहेत. तर अशा मार्केटमध्ये आपल्याला ट्रेड करताना थोडंसं सांभाळून ट्रेड करावं लागतं, कारण या ठिकाणी प्रॉफिट बुक करताना खूप अडचणी येतात. मार्केट काय करते ते प्रॉफिट दाखवतं, पण जेव्हा आपण बुक करायला जातो तेव्हा या ठिकाणी आपण मायनसमध्ये या ठिकाणी आपलं प्रॉफिट या ठिकाणी बुक होत असतं. त्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये सेटअपवरती या ठिकाणी काम करायचं असतो. तर मित्रांनो हे अशा पद्धतीने तुम्ही ही चार्ट एनालिसिस करू शकता. nifty, banknifty तुम्हाला ही जो इंडेक्स आवडतो आणि त्याच्यामध्ये प्रॉपर सेटअपवरती या ठिकाणी काम करून एक छानपैकी प्रॉफिट इथे तुम्ही बुक करू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.